नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेत्री ती निवेदिता सराफ माझ्याबरोबर आहेत. आज आपण स्टार प्रवाहाच्या रेड कार्पेटवर आहोत त्यांच्या परिवार पुरस्कारासाठी आणि मला आनंद याच्यासाठी होतोय, काल एका अन्य वाहिनीच्या तिथं तुमचा सन्मान झाला, तिथं सत्कार झाला, आज इथं तुम्ही आहात. तर मला वाटतं की कलाकारासाठी ही किती छान गोष्ट आहे ना की सर्व ठिकाणी आपण आहोत.
खरंच खरंच आमच्यासाठी अ, सर्वत्र संचार करणं म्हणजेच खूप आनंदाची गोष्ट आहे.
आणि तुम्ही सर्व म्हणजे जगभरातल्या प्रेक्षकांचं तुम्ही आणि अशोक मामांनी मन जिंकलेलं आहे, तर तुम्ही सगळीकडेच आहात.
अ, ती परमेश्वराची कृपा आहे, आमच्या आई वडिलांचे आशीर्वाद आहेत.
बर,
ओ! <laughs> एक मिनिट, माझी मुलगी आलेली आहे त्यामुळे.
हो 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 त्यामुळे
खूप खूप अभिनंदन कालच्या पुरस्कार.
Thank you, thank you. तर ही माझी मुलगी, येस, ही ही माझी मुलगी सायली.
हा किती आनंदाची गोष्ट आहे ना. सायली, काय सांगशील तू आता? काल अन्य एका वाहिनीवर यांचा सत्कार झाला, आज इथं आहेत, अशोक मामांना पद्मश्री मिळालेला आहे.
अरे बापरे, म्हणजे मला इतकं अ, मी खरंच इतकं इतकं प्राऊड आणि इतकं छान वाटतंय.
माझ माझाही माझाही नंबर त्यांना पाठ नाहीये, पण सायलीचा नंबर पाठ आहे.
हा हो ना, बर,
हा, मुली मुली वडिलांसाठी असंच करत असतात.
<laughs>
हो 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 एक मुलगी म्हणून किती प्राऊड फील करतेस तू?
खूप प्राऊड फील करते, म्हणजे खूप अ, खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण अ, पप्पांना पद्मश्री मिळाला, त्याच्यानंतर मम्माला जीवन गौरव मिळाला.
हा
जीवन गौरव म्हणजे असं नाही, पण ती ती आता अ, माझी मम्मा पण नाही वाटणार इतकी ती तरुण दिसतीये खरं तर.
हो हो अगदी. आणि किती काम करतायत त्या, डेली सोप करणं सोपं काम नाहीये.
खूप खूप. आणि तिच्याकडनं शिकण्यासारखं आहे. ती डेली सोप करते, मग त्याच्यानंतर ती फिल्मचे प्रमोशन्स करते, मग ती फिल्मच्या प्रीमियर्सला असते, ती सगळीकडे असते.
आणि मला आणखीन एक तुझ्याकडून गोष्ट जाणीव म्हणजे माहिती करून घ्यायची आहे की एक माणूस म्हणून त्या खूप चांगल्या आहेत, त्याच्याबद्दल थोडं सांग. ऍक्ट्रेस म्हणून तर माहितीच आहे.
माणूस म्हणून अ, मला असं वाटतं की ती सगळ्यांसाठी चोवीस तास अवेलेबल असते.
हा
तुम्हाला कसलीही गरज अ, भासली तर she is a just call away. तुम्ही तिला फोन करा, तुम्ही तिला मेसेज करा, शी is there.
हा बघा,
म्हणजे ती असते कायम. आणि फक्त हे मी मुलगी आहे म्हणून नाही, ती सगळ्यांसाठी असते. ही माणूस म्हणून सगळ्यात छान गोष्ट.
हो, thank you.
खूप छान भावना असेल नाही?
You continue.
हो, या, येस, भेटूच आपण.
भेटते.
येस,
बरं, आता coming back to the point, Ashok मामांना एवढा मोठा सन्मान झाला, आम्ही सगळेजण वाट बघत होतो इतकी वर्ष.
हो, नाही, खरोखरच देर आहे दुरुस्त आहे असं आपण म्हणू शकतो. हे बघा, हे हे आणखीन एक आली.
हा, ही एक आणखीन एक छान गोड कलाकार आलेली आहे.
हो, आणखीन एक आली माझी नात.
बर,
<laughs> नमस्कार. <laughs> आणि पद्मश्री सारखा एवढा मोठा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळाला, यासाठी मी खरोखरच सेंट्रल गव्हर्नमेंटची खूप आभारी आहे.
हो हम्म.
म्हणजे मला असं वाटत होतं थोड्या आधी मिळायला हवा होता, पण देर आहे दुरुस्त आहे, कारण त्यांचं कर्तृत्व खरंच तेवढं मोठं आहे.
हो, बरोबर बरोबर. हा,
जेव्हा पूर्ण मराठी अ, म, चित्रपटसृष्टी डबघाईला आली होती तेव्हा अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या चित्रपटाने तिला जीवित ठेवलं, अ, ज्यामुळे आज आपण अ, अ, हे सगळे दिवस बघतोय.
हो. हम्म. हे सगळे दिवस बघतोय, बरोबर ना? आणि तुमचं काय सेलिब्रेशन झालंय का नाही? वेळ मिळालाय का नाही तुम्हाला?
अजून पद्मश्री हातात यायची आमच्या, ती मार्चमध्ये येईल तेव्हा तेव्हा
ते होणार आहे. हो, आणि आपण एक इंडस्ट्री म्हणून एक मोठा हे होऊ.
हो, खरोखरच
तुमच्या कामाबद्दल, तुम्ही इतकं छान काम करताय, इतकं कंटिन्युअसली करताय, हे तुम्हाला मोटिवेशन कुठून मिळत असतं?
माझ्या प्रेक्षकांकडनं <laughs> त्यांचं प्रेम अ, आणि तीच तेच माझी स्फूर्ती आहे.
बर. हा, बर.
<laughs>
आणि त्यामुळेच इतक्या वेगवेगळ्या रोल्स तुमच्याकडे जे येतात ते तुम्ही साकारायला शकता.
हो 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 खरोखरच.
तुम्ही आणि अशोक मामांना एकत्र बघण्याची आमची खूप इच्छा आहे. येईल ती मोमेंट लवकरच?
आ, बघूया, <laughs> यावी असं मलाही वाटतंय.
ते आता लेखकांवर अनुभव आहे.
हो, thank you
खूप छान. मला वाटतं की आज तुमच्या अभिनंदनाचा दिवस आहे. कालच तुम्हाला अवॉर्ड मिळाला होता. खूप खूप शुभेच्छा.
thank you thank you.
धन्यवाद.